मंडळी, स्टार प्रवाहवरील premachi Gosth ही मालिका लोकप्रिय मालिकांपैकी एक आहे. या मालिकेत प्रसिद्ध अभिनेत्री तेजश्री प्रधानने मुक्ता हे पात्र साकारलं होतं, परंतु काही दिवसापूर्वीच मुक्ताने ही मालिका सोडल्याचं जाहीर केलं. तर तेजश्रीने ही मालिका सोडल्यानंतर या मालिकेचे बरेचसे प्रेक्षक हे नाराज असल्याचं चित्र सगळीकडेच पाहायला मिळतंय. आता तेजश्रीच्या जाग्यावर अभिनेत्री स्वरदा ठीगळे ही या मालिकेत मुक्ताची भूमिका साकारताना दिसणार आहे. त्यामुळे साहजिकच तिची आणि तेजश्रीची तुलना तर होणारच आहे. आता तेजश्री आणि तिच्यात होणाऱ्या तुलनेवर स्वतः स्वरदाने पोस्ट शेअर करत भाष्य केलं आहे. एका चाहतीने तेजश्रीच्या जागी स्वरदाला रिप्लेस केल्याने कमेंट्स करत म्हटलं होते की रिप्लेसमेंटवाल्या भूमिका ॲक्टरांनी घेऊच नये. त्यांनी किती काम चांगलं केलं तरी बिचाऱ्यांना मॅक्स टाईम कंपॅरिझन सहन करावं लागतं आणि हेट पण. आता या कमेंटला मराठी सिरियल ऑफिशियलने रिप्लाय केला आहे. ते म्हणतायत, "This is true, अगदी खरं आहे, पण ते त्यांचं काम करत आहेत. कंपॅरिझन होणारच आहे. बट फॉर एक्झाम्पल सांगायचं झालं, आई कुठे काय करते या लोकप्रिय मालिकेत संजनाला रिप्लेस केलं गेलं, परंतु रुपाली भोसलेने तिची भूमिका योग्य बजावली होती. आता बघूया premachi Gosth या मालिकेत काय होते ते. तर स्वरदाने हा स्क्रीनशॉट तिच्या स्टोरीवरती ठेवलाय आणि ती लिहिते, आजही कलेचे असे जिनियस फॅन आहेत म्हणून कलाक्षेत्रात उत्तम काम करत राहण्याची ऊर्जा मिळते. Thank you so much for all your support and best wishes for my new show. तर मंडळी, premachi Gosth या मालिकेतील नव्या मुक्ताने म्हणजे स्वरदा ठिगळेने शूटिंगला सुरुवात केली आहे. या संदर्भातील काही फोटोज तिने सोशल मीडियावर शेअरसुद्धा केले होते. तर मंडळी, premachi Gosth या मालिकेतील नव्या मुक्ता आणि जुन्या मुक्तामधील होणाऱ्या कंपॅरिझनबद्दल तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.